लहानपणी गोट्या खेळून घरी आल्यावर तमाशा.
मस्त भिकार धंदा धरलाय तो आता.
काय का रे बाई माझ्या जीवाला, मी तुम्हाला आधी म्हणले होते याला शाळेत घालू नका, पण तुम्ही घातलं, तुम्हाला लईच हाऊस शाळेत घालायची. मी म्हणले होते तुम्हाला म्हशी घेऊन दे याला.
अरे मला तरी काय माहित होतं ह्यो गोट्या खेळणार आहे म्हणून, मला तर वाटलं ह्यो शिकन. अरे तू का लहान राहिला का घोडम्या, पहिलीला गेला ना.
चांगली शाळा शिक रे भाऊ, मला वाटलं ते चांगली शाळा शिकन, मोठा माणूस होईन, साहेब बनून सिटीत राहायला जाशील, तिकून येताना जोडी नाही येशील.
अरे खंडूची माय, तू कोणते स्वप्ने बघायला लागली? ह्यो गोट्या खेळतोय, याला पोरगी देईन का कोणी?
नेमकं तुला गोट्या खेळल्यावर भेटतं तरी काय ते सांग मला.
नाही नाही, याला गावातले पोरं सुधरू द्याय ना. अरे ह्या पाय खांड्या, जर का तू पोरामध्ये गोट्या खेळताना दिसला तर तो कमरातच लाकूड घालीन हाव. पुन्हा कनी तुला उठताच याचं नाही, तो फेराच फिरून टाकीन.
कायच का रे बाई, या बाबाचा आणि या पोराचा म्हणणं, पोरा म्हणणं नाही खेळत गोट्या. नाही तर तू एक काम कर, मला मारून टाकन भय मोकळा खेळत बस गोट्या.